तर आजची सर्वात मोठी घडामोड म्हणजे महिला आयोगाबाबत आज विशेष बैठक पार पडणार आहे. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या अध्यक्षतेखालील ही बैठक पार पडणार आहे आणि बैठकीआधीच आता नव्या वादाला तोंड फुटल्याचं देखील सध्या समजतंय. महिला आयोगाबाबत आज विशेष बैठक पार पडेल आणि या बैठकीआधीच नव्या वादाला तोंड फुटलंय. आयोगाच्या कार्यपद्धतीबाबत चर्चा होणार होती. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या अध्यक्षतेखालील ही बैठक होणार होती. आता याच संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी नेत्या रोहिणी खडसे देखील जोडल्या गेलेल्या आहेत. रोहिणीताई, आज महिला आयोगाबाबत विशेष बैठक बोलावण्यात आली, मात्र बैठकीआधीच नवा वाद सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय, काय प्रतिक्रिया?
खरं तर हे उशिरा सुचलेलं शहाणपण म्हणावं लागेल सरकारचं, कारण एकतर एवढे बळी गेलेत महिलांचे की ज्या ज्या महिलांनी महिला आयोगाकडे तक्रार केल्यानंतर पण त्यांचा महिला आयोगाकडनं त्यांना रिस्पॉन्स मिळाला नाही.
हम्म
अशी वैष्णवीसारखी पण घटना आहेत की त्या बिचारीला शेवटी जीव गमवावा लागला. आणि आत्ता चौकशीचा हा जो काय दिखावा करण्यात येतोय की आपण आत्ता त्याच्यामध्ये चर्चा करूया, चर्चा तुम्ही महिला आयोगाचं कामकाज कसं असावं हे सांगा, मग त्याच्यावर आपण चर्चा करूयात. हे चर्चा करण्याचं हे आत्ता वेळ आहे का? तुम्ही उशिरा एवढा तुम्हाला उशिरा सुचलंय का हे सगळं?
हम्म
याच्या आधी का नाही करण्यात आलं? ह्या आधीच हे करण्यात यायला हवं होतं. एकटा महिला आयोगाच्या फक्त त्यांची नेमणूक झालेली आहे, खाली कुणाचीही कुठल्याही सदस्याची नेमणूक झालेली नाहीये. हे आजचं नाहीये, हे गेल्या अनेक महिन्यांपासूनचा हा प्रकार आहे. मग तुम्हाला आज का सुचलं हे सगळं आणि एवढा उशीर का? कारण आता विरोधक तुमच्या सरकारवरती टीका करायला लागलेला आहे की हे महिला आयोगाच्या अध्यक्ष ह्या बायज आहेत, त्या सत्ताधारी पक्षाच्या लोकांना पाठीशी घालण्याचं काम करतात, तिथे त्या त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतात.
हम्म
हे सगळं तुमच्या अंगलट यायला लागलं म्हणून तुम्हाला आता हे शहाणपण सुचलंय की आता एक बैठक घ्यायची, हा दिखावा करायचा आणि मग झालं, वा वा छान छान झालं सगळं, आम्ही चर्चासत्र घेतलं. करायची गरज नाहीये. आता त्यांचा राजीनामा घ्या, कारण त्या अकार्यक्षम अध्यक्ष आहेत हे त्यांच्या वर्तणुकीतून दिसून आलंय. त्या लोकांना चिल्लर म्हणतात, हे त्यांचं वर्तणूक आहे, ही त्यांची वागणूक आहे लोकांप्रती. आज जर महिलांनी न्याय मागितला तर त्यांना तुम्ही चिल्लर म्हणणार आहात.
हम्म
असल्या महिला आयोगाला अध्यक्ष नकोय. एक जबाबदारीपूर्व ज्या पूर्ण वेळ महिला आयोगाला वेळ देऊ शकत असेल अशा अध्यक्षांची नेमणूक करावी. यासाठी देखील आम्ही आज राज्यपाल महोदयांची भेट घेतो आहोत. आम्ही महाविकास आघाडीतल्या सगळ्या नेत्या राज्यपाल महोदयांना विनंती करायला चाललेलो आहोत की ह्या असल्या चिल्लर म्हणणाऱ्या लोकांच्या महिला आयोगाचे अध्यक्ष तिथे तुम्ही बसवणार आहात का?
हम्म
म्हणजे तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेला जर चिल्लर समजत असतील तर अशा महिलेला तिथे बसण्याचा अधिकार नाही.
निश्चित. रोहिणीताई, जसं तुम्ही म्हणाला की आज महाविकास आघाडीच्या सर्व महिला नेत्या या राज्यपालांची भेट घेणार आहे, मात्र ही जी बैठक पार पडते महिला आयोगासंदर्भात, या बैठकीला तुम्ही उपस्थित राहणार का?
मला त्यांचं आमंत्रण मिळालेलं आहे, पण मी त्या बैठकीला जाणार नाही, कारण मला माहिती आहे ह्या बैठकीतनं काहीही साध्य होणार नाही. आतापर्यंत महिला आयोगाच्या अध्यक्षांना वाचवण्याचं कामच सरकारने केलेलं आहे, कारण यांच्या चेल्याचा पाठ आहे, ज्यांनी ज्यांनी महिलांवरती अत्याचार केले, एकच पक्ष नाही, अशा या तिघही त्यांच्या महायुतीच्या तिघही पक्षातल्या ज्या ज्या लोकांनी महिलांना त्रास दिलेल्या, महिलांवरती अत्याचार केलेत, महिलांना म्हणजे महिलांची तर आता हत्या करण्यापर्यंत त्यांची मजल गेलेली आहे, अशा लोकांना पाठीशी घालण्याचं काम या लोकांनी केलंय. त्यामुळे त्या बैठकीमध्ये जाऊन चर्चा करणं आणि चर्चेतनं काही मार्ग निघेल अशी मला अपेक्षाच नाही. त्यामुळे आम्ही शेवटचा पर्याय म्हणून राज्यपाल महोदयांना विनंती करायला चाललोय की आम्ही महिलांनी महाराष्ट्रामध्ये जगावं कसं हे त्यांनी आम्हाला सांगावं. जर महिला आयोग, ज्या महिला आयोगाची निर्मिती ही महिलांना न्याय देण्यासाठी केलेली आहे आणि ते महिला आयोगच आमच्यासारख्या सगळ्या महिलांना जर चिल्लर म्हणत असेल, आमच्या तक्रारींना वर्ष म्हणजे प्रिया फुकेंनी तक्रार करून 7 पाणी तक्रार केली त्यांनी, तक्रार केल्यावरती 1 वर्ष झाल्यावरती देखील महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणतात माझ्याकडे तक्रारच आली नाहीये. एवढं खोटं, सर्रासपणे खोटं बोलू शकतात तुम्ही का? तर ते तुमच्या सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत आरोपी. असं किती दिवस तुम्ही लोकांना पाठीशी घालणार आहात?
निश्चित रोहिणीताई, त्यामुळे एकंदरीतच आता या बैठकीनंतर एकंदरीत काही निकाल येतो का, काही मोठा निर्णय घेतला जातो का, हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद रोहिणीताई, आपण Jai Maharashtra सोबत साधलेल्या या संवादासाठी.